मित्रांनो, govardhan shinde Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. myvision Navodaya ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण संपूर्ण मराठी व्याकरण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्णांचे प्रकार म्हणजेच वर्गीकरण, त्यानंतर स्वर, स्वरादी, व्यंजन, त्यांचे प्रकार, सर्व गोष्टी अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व संपूर्ण मराठी व्याकरण सर्व शालेय स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. विविध स्पर्धा परीक्षा असतील, टी ई टी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा, ग्रामसेवक, पोलीस भरती, अगदी एम पी एस सीसाठी सुद्धा मराठी व्याकरण उपयुक्त असते. आणि म्हणून अगदी सुरुवातीपासून बेसिकपासून आपण घेत आहोत. व्यंजन, स्वर, वर्ण, वर्णमाला म्हणजे काय आपण सर्व पाहिलेलं आहे. ओके, वर्ण म्हणजे काय, भाषा अगदी सुरुवातीपासून हे सर्व आपण घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपणास माहीत आहे वर्ण विचार म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे. वर्ण म्हणजे काय, तोंडावाटे बाहेर पडणाऱ्या ज्या मूलध्वनींना आपण वर्ण म्हणत असतो. ओके, वर्णमाला पाहिलेली आहेत. यामध्ये स्वर, स्वरादी, व्यंजने कोणकोणती आहेत हे आपण पाहिले आहे. स्वर एकूण किती आहेत कमेंटमध्ये टाईप करू शकता तुम्ही. एकूण स्वर किती आहेत? Very good. चला, बरेच जण चौदा असं टाईप करतायत. स्वर एकूण चौदा आहेत, स्वरादी दोन आहेत, व्यंजने छत्तीस आहेत. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण वर्णांच्या प्रकारामध्ये स्वर, स्वराबद्दल माहिती पाहिलेली होती. ओके, चला तर पाहूया आपण थोडक्यात. आपण उजळणी आपण करूया. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आपण काल स्वर म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये टाईप करू शकता. स्वर म्हणजे काय. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, स्वर म्हणजे काय हे आपण काल पाहिलेलं आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये टाईप करू शकता. थोडक्यात आपण उजळणी घेत आहोत. स्वर म्हणजे काय. ओके, बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये टाईप करत आहेत स्वर. चला, स्वर कोणकोणते आहेत असं मी विचारलं नाही. स्वर म्हणजे काय? Very good. चला, स्वर माहीत असेल, स्वर म्हणजे काय माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करा. हा व्हिडिओ तुम्हाला क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला क्लिअर दिसायचा असेल, दिसण्यासाठी क्वालिटी वाढवा. चला सोहम बेटा, very good, good evening, good afternoon, सगळं झालेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, स्वर म्हणजे काय? सायली, ओके, चौदा स्वर आहेत हे आपणास माहीत आहे. स्वर म्हणजे काय? चला मी सांगेन आता, तुम्हाला टाईप करायला थोडासा वेळ लागत असेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेचा मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श न होता जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर म्हटलं जातं. स्वरांचा हा उच्चार आपला स्पष्टपणे होतो, स्वतंत्रपणे होतो. म्हणजे काय हो, की दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या सहाय्याशिवाय स्वरांचा उच्चार होतो. ओके. आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वरांचे प्रकार सुद्धा आपण पाहिलेले आहेत. ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. ओके, चला तर आता आपण आज पुढे जाणार आहोत. पुढे पाहणार आहोत आपण स्वरादी. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्वरादी म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. स्वरादी कोणकोणते आहेत, स्वरादी. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी लिहून देणार आहे, तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा मी सांगत असताना तुम्ही लगेच ज्याला रनिंग नोट्स म्हणतो आपण त्या तुम्ही लिहून घेऊ शकता. स्वरादी कोणकोणते आहेत आणि स्वरादी म्हणजे काय, पहा त्या शब्दामध्येच लपलेला आहे त्याचा, त्याची व्याख्या. ज्याच्या आधी स्वर, पहा स्वरादी म्हणजे काय, ज्याच्या आधी स्वर आहे त्याला स्वरादी म्हणतात. लिहा, ज्याच्या आधी, ओके, आधी म्हणजे अगोदर, ओके, ज्याच्या आधी स्वर, ज्याच्या आधी स्वर आहे, ज्याच्या आधी स्वर आहे त्याला स्वरादी म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, हे माहीत असणं आवश्यक आहे. स्वरादीबद्दल खूप साऱ्या गोष्टी आज आपण माहीत करून घेणार आहोत ज्या आपल्याला आतापर्यंत कधीही माहीत नव्हत्या. ओके, पहा, ज्या वर्णांचा उच्चार करण्यापूर्वी एखाद्या स्वराचा उच्चार करावा लागतो म्हणून त्यास स्वरादी असे सुद्धा म्हणतात. पहा, ज्या वर्णाचा एखादा वर्ण जेव्हा उच्चार करतो आपण त्या वर्णांचा उच्चार करण्यापूर्वी एखाद्या स्वराचा उच्चार करावा लागतो, त्याला स्वरादी असे म्हणतात. आता स्वरादी कोणकोणते आहेत हो? अम आणि ओके एक मिनिट, अम आणि आहा. ओके, अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. स्वर कोणकोणते आहेत? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लृ, ए, ॲ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, सॉरी अम नाही, अम आणि आहा हे काय आहेत? स्वरादी आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, स्वरादी म्हणजे काय हे लक्षात आलं असेल आपल्याला आता.
पहा, या अम आणि आहा, अम हा अनुस्वार आहे. ओके, हे चिन्ह आहे. अम हे काय आहे? चिन्ह आहे. आणि आहा हा विस हे हे दोन्ही चिन्ह आहेत. हे अवरच येतात असे नाही, स्वरांच्या वरच येतात असे नाही. ओके, कोणत्याही वर्णावर येऊ शकतात, जसं क, कम, आंबा. ओके, आवर सुद्धा येतं. ओके, आणि म्हणून यांना स्वरचिन्ह, विसर्ग आणि अनुस्वार असं म्हटलं जातं. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता अनुस्वाराच्या बाबतीमध्ये थोडक्यात माहिती घेऊया. स्वरादी हे दोन आहेत हे लक्षात आलं आपल्याला. आता जो अनुस्वार आहे, अनुस्वाराचं चिन्ह कसं असतं? जसं अ वर अनुस्वार, क वर अनुस्वार, कम, अम. ओके, हे अनुस्वार आहे. अनुस्वार म्हणजे काय पहा, एखाद्या अक्षरावर अनुस्वार दिल्यास अगोदर त्या अक्षराचा उच्चार करावा लागतो. पहा, एखाद्या अक्षरावर जर आपण अनुस्वार दिला तर त्या अक्षराचा अगोदर उच्चार करावा लागतो. आपल्याला माहिती आहे, जसं शंकर, शचा उच्चार करा, श शवर अनुस्वार शं, पण अगोदर शचा उच्चार करावा लागतो, म्हणूनच यांना स्वरादी म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढे पाहूया. अ चे अनुस्वार व अनुनासिक असे दोन उच्चार होतात. सॉरी, अमचे अमचे अनुस्वार आणि अनुनासिक. एक मिनिट, अनुस्वार आणि अनुनासिक असे दोन उच्चार होतात. अनुस्वार आणि अनु अनुनासिक. आता पहा, मी सांगेन तुम्हाला अनुस्वार केव्हा होतो, कसा होतो. स्पष्ट व खणखणीत उच्चाराला अनुस्वार म्हणतात. ओके, लिहा तिथं अनुस्वार म्हणजे काय. ओके, हे आपण नंतर घेऊया. चला, अनुस्वार म्हणजे काय? स्पष्ट व खणखणीत उच्चाराला, स्पष्ट व खणखणीत उच्चाराला अनुस्वार म्हटलं जातं.
जेव्हा एखाद्याच्या एखाद्या अक्षराच्या वर शिरोबिंदू ज्याला म्हणतो आपण अनुस्वार दिला जातो, तो जेव्हा स्पष्ट असतो, स्पष्ट उच्चार होतो व खणखणीत उच्चार होतो तेव्हा त्याला अनुस्वार म्हटलं जातं, तेव्हा त्या स्पष्ट उच्चाराला अनुस्वार म्हटलं जातं. उदाहरणार्थ पहा, नंदा. उदाहरण नंदा. गंगा, जसं ग वर अनुस्वार आहे गंगा. ओके, पुढे घेतोय मी शंकर. Very good. चला, बरेच विद्यार्थी लिहित पण आहेत, खूप छान, लिहिलंच पाहिजे कारण हे महत्त्वाचं आहे. प्रत्येकजण वेगळी वही केले करत आहेत आणि त्यामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण नावाची वही करा, तुम्हाला ते आयुष्यभर उपयोगाला येणार आहे. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, अनुस्वार आपल्याला लक्षात आला ना. स्पष्ट व खणखणीत उच्चार असेल तर अनुस्वार दिला जातो किंवा त्या उच्चाराला अनुस्वार म्हटलं जातं. आता अनुनासिक म्हणजे काय? ओके, चला अनुनासिक म्हणजे काय ते आपण लिहूया, पाहूया. काय म्हणते, कोणता विषय आहे, कोणता विषय आहे, कोण, अरे कोणता विषय आहे? विद्यार्थी मित्रांनो, मराठी भाषा विषय आहे, संपूर्ण मराठी व्याकरण आपण घेत आहोत. ओके, अनुनासिक हे आपल्याला लक्षात येत असेल कोणता विषय आहे तो. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, अनुनासिक म्हणजे काय, तर एखाद्या ओझरत्या किंवा अस्पष्ट उच्चाराला अनुनासिक म्हटलं जातं. पहा, लिहून देतो इथे मी, ओझरत्या कोणती फोटो पाठवायची बेटा, फोटो नाही इथं. ओझरत्या व अस्पष्ट उच्चाराला, ओझरत्या व अस्पष्ट उच्चाराला काय म्हटलं जातं? अनुनासिक असे म्हटले जाते.
वाकडं तिकडे झालं का? ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, अनुनासिक म्हणजे काय हे आपल्या लक्षात आलं असेल. आता ओझरत्या किंवा अस्पष्ट उच्चार होतो त्याला अनुनासिक असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ पहा, देवांनी स्पष्ट उच्चार होत नाही, म्हणजे हम हम असा उच्चार होतो. एखाद्या अनुस्वाराचा उच्चार जो कसा होतो, हम, देवांनी. पहा या ठिकाणी मी उदाहरण लिहून देतोय. उदाहरणार्थ देवांनी, वावरचा जो अनुस्वार आहे तो स्पष्ट होत नाही, ओझरता होतो. म्हणजे उदाहरणार्थ घरांमध्ये, घरांमध्ये. ओके, यामध्ये हा जो अनुस्वार आहे तो अनुस्वार अनुनासिक आहे, म्हणजे त्याचा उच्चार स्पष्ट होत नाही आणि म्हणून त्याला अनुनासिक असं म्हटलं जातं. ओके, अम आणि अमचं झालेलं आहे म्हणजे अनुस्वार. त्यानंतर आता आपण पाहूया विसर्ग. दोन क्रम, दुसरा क्रमांक विसर्ग. विद्यार्थी मित्रांनो, जर समजत असेल तर यस म्हणा, मीच फक्त बोलत आहे. विसर्गाचं चिन्ह अशा पद्धतीचं असतं, विसर्ग. आता विसर्ग म्हणजे काय हे आपल्याला माहीत पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. विसर्ग याचा अर्थ आपण श्वास सोडवतो. ओके, दिसत नाही. कोण काय म्हणते सर तुमचे किती सबस्क्रायबर झाले, कोण म्हणते ते? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे काही हौसे गौसे नवसे असतील, आपण फक्त मी शिकवलेलं समजत असेल तर लाईव्ह क्लास करा किंवा ओके thank you बेटा, thank you. बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत. माझं समजत नसेल किंवा माझं काही चुकत असतील तर मला सांगा. इतर बाकी इतर कमेंटमध्ये वेळ घालू नका प्लीज. ओके, मी डिस्टर्ब, तुम्ही डिस्टर्ब, सगळ्यांचं नुकसान होणार आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, विसर्ग पाहूया आपण आता. पहा, विसर्ग म्हणजे <clears throat> म्हणजे उच्चार एखादा आपण जेव्हा करतो म्हणजे त्याचा आपला श्वास जो आहे तो आपण जेव्हा सोडतो त्याला विसर्ग म्हटलं जातं. ओके, दिसत नाही स्पष्ट. क्वालिटी वाढवा बेटा. क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात, त्या ठिकाणी क्वालिटी नावाचं ऑप्शन असतं. Auto quality one forty four P असतं, त्या ठिकाणी सातशे वीस पी किंवा एक हजार ऐंशी पी करा, एकदम क्लिअर दिसेल. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता पुढे जाऊया आपण. विसर्ग अ चा म्हणजे अह चा उच्चार होताना हवेचा विसर्ग होतो. म्हणजे काय हो, आपण जेव्हा अह असा उच्चार करतो, कह, कोणत्याही अक्षराचा अक्षराला जेव्हा आपण विसर्ग लावतो तेव्हा त्याचा उच्चार होताना हवेचा जो विसर्ग होतो म्हणून त्याला विसर्ग म्हटलेला आहे. आपण श्वास सोडतो, कह, अह, पह, ओके, आणि म्हणून त्याला विसर्ग म्हटलं जातं. तुम्ही लिहून घेऊ शकता, रनिंग नोट्स सुद्धा लिहून घेत चला. विसर्ग म्हणजे विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे. लिहून घ्या, विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे. विसर्ग याचा अर्थ ओके श्वास, विसर्ग याचा अर्थ श्वास सोडणे. चला पुढे पहा विद्यार्थी मित्रांनो, विसर्गाचा उच्चार ह या वर्णाला झटका देऊन केला जातो. अह, कह, ह ला झटका दिला जातो, म्हणजे उच्छ्वास सोडून केलेल्या उच्चारासारखा याचा उच्चार होतो आणि म्हणून विसर्गाचा उच्चार हा ह या वर्णाला, ह हे अक्षर म्हणण्याच्या ऐवजी ह या वर्णाला झटका देऊन होतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण यापूर्वी कधी एवढं डिटेल कधी ऐकलं नसेल. ओके, स्वरादी आपल्याला माहित आहेत, अम आणि आहा, पण स्वरादी का म्हणायचं, ते स्वरादीमध्ये अनुस्वार म्हणजे काय, त्याच्यामध्ये अनुनासिक म्हणजे काय, ओके, विसर्ग म्हणजे काय. विसर्ग म्हणजे ह या वर्णाला झटका देऊन जो उच्चार करतो आपण, हवेचा जसा विसर्ग होतो, आपल्या श्वासाचा विसर्ग होतो आणि म्हणून त्याला विसर्ग असं म्हटलं जातं. आणि विसर्गाचं चिन्ह अशा पद्धतीचं आहे. ओके, कोणत्याही वर्णाला विद्यार्थी मित्रांनो, एखादा वर्ण असेल आणि त्याचा जर उच्चार करायचा असेल तर त्याला आपण स्वराचा स्वराची साथ सोबत घ्यावी लागते. चला पुढे आता आपण व्यंजने पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, व्यंजन म्हणजे काय, व्यंजन पाहूया आणि मग किती वाजले, अगदी पाच ते सहा मिनिट आहेत, आठ मिनिट आहेत आपल्याकडे. थोडक्यात आणखीन आपण व्यंजने म्हणजे काय पाहूया आणि मग व्यंजनांचे जे काही प्रकार आहेत ते आपण पुढच्या क्लासमध्ये, लाईव्ह क्लासमध्ये घेणार आहोत. व्यंजने पहा, चला हे वर्णांचे वर्गीकरण जे आहे, स्वर पाहिला आपण, स्वरांचे स्वरांची व्याख्या पाहिली, स्वराचा आपण प्रकार पाहिले आणि आज आपण काय पाहिलं, स्वरादी, अम आणि आहा हे स्वरादी पाहिले आणि आता आपण पाहत आहोत व्यंजन.
ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता व्यंजने म्हणजे काय हे आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर माहीत असेल व्यंजने किती आहेत हो? एकूण व्यंजने वर्णमालेमध्ये एकूण किती व्यंजने आहेत कमेंटमध्ये टाईप करू शकता. ओके, व्यंजने किती आहेत? ऋतुजा, क्वालिटी वाढली तरी दिसत नाही. तुमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम असू शकतो बेटा. माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे, माझ्याकडे क्वालिटी वाढवल्यानंतर एकदम क्लिअर दिसत आहे. पहा, चारशे ऐंशी क्वालिटी केली मी तर एकदम क्लिअर दिसत आहे. तुमच्याकडे क्लिअर दिसायला, व्हेरी गुड. काही जण चौदा म्हणत आहेत, महाले चौदा म्हणत आहे, बागुल छत्तीस म्हणत आहे, कौ कौटिक वार ना, ओके छत्तीस म्हणत आहे, गुटाळ दरवडे व्हेरी गुड बेटा. चला कदम, वीरेंद्र कदम पण आहे, व्हेरी गुड. संस्कृती मिसाळ माहीत नाही म्हणते, सोहम व्हेरी गुड, रीता पुरे भिसाडे ना, ओके, बिरादार, अरुषी व्हेरी गुड बेटा. चला रवींद्र बिरादार, ओके, देवेंद्र शिंदे छत्तीस, व्हेरी गुड. चला बरेच विद्यार्थी छत्तीस व्यंजने आहेत म्हणतायत आणि काही विद्यार्थी चौदा म्हणतायत. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी चौदा म्हणतायत ते पाचवीचे असतील किंवा लहान वर्गाचे असू शकतात, परंतु एकूण व्यंजने हे किती आहेत? छत्तीस, थर्टी सिक्स. ओके, छत्तीस व्यंजने आहेत. ओके, आपल्या वर्णमालेमध्ये एकूण व्यंजने किती आहेत? छत्तीस आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, एकूण व्यंजने हे आपले छत्तीस आहेत. आता व्यंजन म्हणजे काय सांगता येईल तुम्हाला? व्यंजन म्हणजे कोणाला व्यंजन म्हणतात? यांना स्वरांत पण म्हणतात. मी नंतर सांगेन सांगणारच आहे. स्वरांत म्हणजे सांगणार आहे पुढे. व्यंजनाला स्वरांत म्हणतात. स्वरांत म्हणजे काय मी सांगेन. पहा, व्याख्या व्यंजनाची काय? ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, जसं स्वरांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येतो, त्यांना कोणाची मदत गरज नाही, कोणत्याही वर्णाची गरज नसते. जसं अ, अला दुसरा कोणी मदत केला का? नाही. आ, इ, उ, उ, स्वरांना कोणत्याही वर्णाच्या मदतीची, सहाय्याची गरज नसते, ते स्वतंत्र असतात. परंतु व्यंजनांचा उच्चार करत असताना त्यांना स्वरांची गरज लागते. व्हेरी गुड. क आणि अ, क क जेव्हा या व्यंजनाचा आपण उच्चार करतो तेव्हा त्यांना स्वराची गरज असते. आणि म्हणून व्याख्या लिहून घ्या. व्यंजनाची व्याख्या काय आहे? ज्यांचा स्वतंत्रपणे, ओके चला, ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही ज्यांचा स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, मी स्क्रीनवर लिहित आहे त्यामुळे अक्षर माझं तेवढं व्यवस्थित येत नाही. तुम्ही अक्षर चांगलं काढा, कारण मराठी विषय शुद्ध स्वच्छ अक्षर असलं पाहिजे. येत नाही त्यांना काय म्हणतात? व्यंजने असे म्हणतात किंवा व्यंजन असे म्हणतात, व्यंजने असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल की आता परीक्षेमध्ये व्याख्या येते का? व्याख्या येत नाही, परंतु या व्याख्यावर आधारित प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, किंवा व्यंजन म्हणजे काय हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ही कन्सेप्ट, ही संकल्पना, व्यंजन म्हणजे काय ही संकल्पना जर आपल्या डोक डोक्यामध्ये क्लिअर झाली तर आपल्याला पुढे जाता येतं. पहा, आणखीन एक व्याख्या आहे. उच्चार करताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श होत नाही. सॉरी, हो, स्पर्श होतो. सॉरी. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वराची व्याख्या पाहिलेली आहे. स्वराची व्याख्या काय आहे की ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेचा मुखातील कोणत्याही भागाशी स्पर्श जर होत नसेल तर त्या ध्वनीला पडले बाहेर पडलेल्या ध्वनीला स्वर म्हणतात. परंतु ज्यांचा उच्चार करताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श किंवा हवेचा मार्ग अडवून शेवटी स्वराचे सहाय्य घ्यावे लागणाऱ्या प्रत्येक वर्णाला व्यंजन असे म्हणतात. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा लिहून घ्या तुम्ही दुसरी व्याख्या. उच्चार करताना किंवा ज्यांचा उच्चार करताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श होतो, ज्यांचा उच्चार करताना जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श होतो. ओके, अगदी एक दोन मिनिटांमध्ये संपवणार आहोत आपण. ज्यांचा उच्चार करताना जिभेतील तोंड जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श होतो, तसेच तसेच हवेचा मार्ग अडवून शेवटी स्वराचे सहाय्य घ्यावे लागते. शेवटी स्वर येतो म्हणून यांना स्वरांत म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, स्वरांत म्हणजेच व्यंजने. लक्षात ठेवा, कधी कधी परीक्षेमध्ये अशा पद्धतीचा स्वरांत यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. स्वरांत म्हणजेच व्यंजने, कारण ज्यांचा उच्चार करताना शेवटी स्वरांचं सहाय्य घ्यावं लागतं. उदाहरणार्थ आत्ताच सांगितल्याप्रमाणे क, क हे वर्ण आहे अधिक अ, क चा उच्चार करते वेळी अ म्हणजेच क हे पूर्ण क. ओके, आता हा हे व्यंजन तयार झालं. सर हा कुठला क्लास चालू आहे? सचिन जाधव. विद्यार्थी मित्रांनो, हा मराठी व्याकरणाचा क्लास आहे जो की सर्व वर्गासाठी अत्यंत उपयुक्त आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वर व्यंजनांची माहिती पाहिलेली आहे. प्रत्येक वर्णाचा व्यंजनात समावेश होतो हे आपणास माहीत आहे. व्यंजने अपूर्ण उच्चाराची आहेत हे दाखवण्यासाठी त्यांचा पाय मोडला जातो. आपल्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, व्यंजनाचा एखाद्या, आता मी इथे दाखवलंय, क चा उच्चार अपूर्ण आहे म्हणून त्याचा पाय हलंत म्हणतात त्याला, क चा पाय मोडला जातो आणि म्हणून त्यांना त्यांचा हा पाय मोडला जातो. पाय मोडणे म्हणजे काय? एखाद्याचा पाय मोडणे का नाही, त्यांचा उच्चार किंवा तो अपूर्ण उच्चार त्यांचा पाय मोडला जातो. पहा विद्यार्थी मित्रांनो, ओके, आज आपण काय पाहिलं? स्वरादी कोणकोणते आहेत? पूर्वी एखाद्या स्वराचा उच्चार अगोदर करावा लागतो म्हणून त्यांना स्वरादी म्हटलं जातं. त्यामध्ये अनुस्वार आणि विसर्ग, अनुस्वारामध्ये अनुनासिक आणि हे दोन उच्चार आहेत. विसर्गामध्ये विसर्ग म्हणजे विसर्ग किंवा आपल्या श्वासाचा विसर्ग, श्वास सोडणे. ओके, आणि व्यंजने म्हणजे काय हे आपण आज पाहिलेलं आहे. एकूण छत्तीस व्यंजने आहेत हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आता यानंतर आपण व्यंजनाचे ओके ओके ठीक आहे, घेऊ नाही, थोडाच एवढाच वेळ ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यंजनांचे प्रकार उद्याच्या क्लासमध्ये घेणार आहोत. ओके, सुतार सरांचा सात वाजता आहे, परंतु सहा वाजता नवोदयचा आहे बेटा, नवोदय पाचवी नवोदयचा क्लास सुतार सरांचा आहे. चला ठीक आहे, आपण याच ठिकाणी आता मी आज शिकवलेलं तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून पुढील लाईव्ह क्लासची लिंक तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आज जे काही लिहिलेलं आहे त्यावर आतापर्यंत शिकवलेलं जो काही चाचणी घेणार आहे, म्हणून रोजच्या रोज अभ्यास करा, वेगळी वही करा आणि रोज लिहिलेलं मला बरेच विद्यार्थी पाठवत आहेत, तुम्ही सुद्धा पाठवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण. Good bye, have a nice day.